ठिकाणी मुंबईत खेळ आपण पाहतोय मागच्या महिन्यात पण आम्ही पाहिलं सगळीकडे खेळाचे वेगवेगळे प्रकार सुरू आहेत पुण्यात देखील आम्ही खेळ सबमिट केला होता आज इथे आमच्या स्थानिक विभागाने कृष्णांना जे आमच्या एमडीएफए मध्ये पण आहेत त्यांनी देखील इथे आपण पाहतोय की फुटबॉलचं आयोजन केलंय आठवडाभर हे सगळे वेगवेगळे खेळ सुरू असणार आहेत वर्डीमध्ये वर्डीतले काही खेळाडू होते ते आमच्याकडे पण आयोजन करा आम्ही केलेलं मागच्या ह्याच्यात पण केलेलं जांभोरीत गम्मत अशी झाली की आता काही इतर बाहेरचे पक्ष येऊन आमच्याकडे वेगळेवेगळे कार्यक्रम करत असतात तरी असं आम्ही वेगळ्या वेगळ्या गल्ल्यांमध्ये सगळे खेळ खे खे आयोजित करत असतो क्रिकेटचं मोठं आयोजन झालेलं होतं वेगळे स्पोर्ट्स आम्ही घेतले तिथे मनोज जरांगे यांना यश मिळालेलं आहे सरकारने त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या मान्य केलेल्या आहे मात्र आपण जर बघितलं असेल तर यावरून मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष पुन्हा एकदा निर्माण होऊ शकतो छगन भुजबळांनी देखील काही वक्तव्य केले मला वाटतं ह्याच्यात थोडं नीट तो पूर्ण अध्यादेश वाचूनच मी त्याच्यावर काही वक्तव्य करीन महत्वाची गोष्ट हीच आहे की मराठा समाजाची एकी ही फार महत्त्वाची आणि ती आपल्याला दिसली तसंच आपण पाहताय की ही जर ताकद एकत्र आली तर अजून काय काय होऊ शकतं पण अध्यादेशावर थोडं वाचूनच आम्ही चर्चा करू मुख्यमंत्री म्हणाले आम्ही देणारे सरकार आहेत चांगले